राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 11 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 85 क्विंटल, कमीत कमी 100, सर्वसंद्र 1500, जास्तीत जास्त दर 2250 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक 8371 क्विंटल, कमीत कमी दर 100, सर्वसंद्र 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.